नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज नवीन वर्षातली पहिली एकादश हा आपला ब्लॉग आहे आणि नवीन नवीन वर्षातल्या एकादशीच्या वेळेस पंढरपूरमध्ये भक्त भाविकांची गर्दी पहा. पूर्ण मंदिरातल्या परिसरातला पूर्ण व्हिडिओ आपल्याला दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. पाहू शकता आपण सध्याला आहे चोपाळा परिसरामध्ये आणि पहा समोरून सल सुद्धा आलेली आहे. आज नवीन वर्षातील पहिली एकादश आहे, त्यामुळे पंढरपूरमध्ये भक्त भाविकांची खूप गर्दी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. पहा पंढरपूरमध्ये पूर्ण भक्तिमय वातावरण झालेलं आहे. पाहू शकता इथं एक आई साहेब आहेत, त्यांच्या खांद्यावर अक्षरशः पाखरू कबूतर आहे. हे पहा, हे पाहू शकता पूर्ण असं भक्तिमय वातावरण झालेलं आहे. आई साहेब, आपण कुठल्या गावावरून आलात?
मी बार्शी शहर, सोलापूर जिल्हा, बार्शी तालुका.
बार्शी शहरातून.
हां, बार्शीवरनं आले.
हे कबूतर जे आहे ते तुम्ही पाळलेलं आहे का?
हो, लहानपणापासून पाळलेला आहे. हो, ते आमच्या सोबतच असतं.
लहानपणापासून पाळलेलं आहे. हे कबूतर तुमच्या संगटच असतं का?
हो, सोबतच असतंय. एक इंग्लिश कुत्र्याचं पिल्लू पण आहे, पण ते आणलं नाही गर्दीत पळापळीत.
हा हा,
हे सारखं आमच्या सोबतच असतं, उडून जात नाही, काही नाही.
हे असं उडून जात नाही दुसरीकडे कुठं? हो का? ठीक आहे.
ते आमच्या सोबतच. जे आम्ही खातो ते खातो, आम्ही जिथं झोपतो तिथं ते झोपतो.
किती वर्षापासून आहे कबूतर?
आता हे 4-5 वर्ष झालं.
4-5 वर्ष झालं.
हो.
तर धन्यवाद आई साहेब. तर चला मित्रांनो, आपल्याला पूर्ण Vitthal mandir दाखवायचं आहे. आज नवीन वर्षातील पहिली एकादश आहे आणि पूर्ण पंढरपूरमध्ये भक्तिमय वातावरण आहे. पाहू शकता समोर आपण आता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर आहोत. पहा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पाहण्यासारखा आहे, कारण नवीन वर्षातील पहिलीच एकादश आहे आणि नवीन वर्षामधील पहिल्याच एकादशीच्या वेळेस पंढरपूरमध्ये भक्तीचा महापूर आलेला आहे. पाहू शकता समोर आपण आता दर्शनासाठी चाललेलो आहे.
मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता, मंदिर परिसरामध्ये पूर्ण असं भक्तिमय वातावरण पसरलेलं आहे. आपण सध्याला मंदिर परिसरामध्ये आहे. हे पहा, आपण सध्याला आहोत पश्चिम महाद्वार. हे पाहू शकता, पूर्ण असं भक्तिमय वातावरण पसरलेलं आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये. पाहू शकता, हे आहे VIP द्वार, रुक्मिणी उत्तर द्वार आहे हे. हे पहा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास पंढरपूर सत्य दर्शन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, पूर्ण असं भक्तिमय वातावरण मंदिर परिसरामधलं आहे. हे आहे मंदिराच्या डाव्या साईडचं प्रसाद केंद्र. पहा, चला व्हिडिओ पूर्ण पहा. पाहू शकता, भक्तिमय वातावरण असं मंदिर परिसरामध्ये पसरलेलं आहे. हे पहा, हे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. आपण सध्याला मंदिर परिसरामध्ये आहे. हे पाहू शकता, हे दर्शन लाईन आहे. हे पूर्ण 7 मजली इमारत आहे.
ही पूर्ण अशी 7 मजली दर्शन लाईन आहे आणि मंदिर समितीचं प्रसाद विक्री केंद्र हे पहा समोर आहे आणि त्याच्या शेजारी देणगी कक्ष आहे. फोटो, साडी व चंदन विक्री केंद्र आहे व मोबाईल लॉकर आहे. पाहू शकता हे असं मंदिर परिसर पूर्ण भक्तिमय झालेला आहे. आज नवीन वर्षातली पहिली एकादश आहे, त्यानिमित्ताने भक्त भाविक लोक श्री विठुरायाच्या दर्शनासाठी येत आहेत. पाहू शकता आपण मंदिर परिसरामध्येच आहे. पहा या साईडला महाद्वार घाट आहे. चंद्रभागेमध्ये स्नान करून पुंडलिकरायाचं दर्शन घेऊन श्री विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी भक्त लोक येत आहेत.
खराब लगा था.
पहा, पाहू शकता आपण चाललो आहे महाद्वार घाट परिसरामध्ये. हे पहा समोर महाद्वार घाट आहे आणि त्या घाटात हे पहा पूर्ण असं पंढरपूर भक्तिमय झालेलं आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.